तुकाराम महाराज सांगतात दुसरी भेटून जाईल. पुनर्मयी एक वेळ गेलेली संपत्ती, एक वेळ विकलेलं घर, एक वेळ विकलेला प्लाट, आजी तुकाराम महाराज सांगतात ते जास्त पैसे देऊन तुम्हाला विकत घेता येईल, पण न शरीर पुन्हा पुन्हा. एक वेळ जर आपले शरीर गेलं, मनुष्य जर मरण पावला तर परत मिळेल याची गॅरंटी नाही. मग त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे हो, एवढं सांगतो, कीर्तन संपवतो का चालू देऊ? द्या मग शंभर शंभर रुपये. माणसाने आठवा लवकर, पैशाचं नाव काढ सांगतं. महाराज सांगतात जीवनाचं सार्थक करून घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हो? शतविवाह्य भोक्ताय सहस्रस नाम माचरत लक्ष विवाह दातव्य कोटी तत्वा हरिम भजत. महाराज सांगतात जीवनामध्ये जर हे चार गोष्टी केल्या तर तुम्हाला स्वतंत्र भगवंताची भक्ती करायचं काम पडणार नाही. मग चार गोष्टी कोणत्या? पहिली गोष्ट आहे शंभर कामं सोडून तुम्ही भोजन करा. किती कामं सोडून? तुम्ही म्हणसान हे बरं सांगितलं. महाराज म्हणतात शंभर कामं सोडून तुम्ही भोजन करा, एक हजार कामं सोडून तुम्ही स्नान करा, एक लाख कामं सोडून तुम्ही दान करा आणि एक कोटी कामं सोडून तुम्ही देवाचं नामस्मरण करा. कशासाठी? तुझं भाव आहे देव परिहा सुलभ उपाव.